Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
निधन वार्ता. वाव्हा येथील प्रतिष्ठित नागरिक सुरेश पेंद्राम यांचे दीर्घ आजाराने निधन. राळेगाव तालुक्यातील वाव्हा येथील जांबुवंतराव धोटे चळवळीत कार्यकर्ते, काँग्रेस पक्षाचे सक्रिय कार्यकर्ते तथा राळेगाव तालुका रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेचे उपाध्यक्ष स्वर्गीय सुरेश पेंद्राम यांचे 13 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता दीर्घ आजाराने यवतमाळ येथे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली असा मोठा अपत्य परिवार आहे. त्यांच्या निधनाने काँग्रेस पक्षाचा उमदा समर्थकाचे निधन झाल्याने काँग्रेस पक्षातर्फे तसेच राळेगाव तालुका रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेचे उपाध्यक्ष ते होते. त्यामुळे त्यांच्या निधनाने राळेगाव तालुका रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.